गेले काही दिवस अभिनेत्री rinku rajguru एका फोटोमुळे खूप चर्चेत आली आहे. प्रसिद्ध युट्यूबर आणि भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांचा मुलगा कृष्णराज महाडिक यांच्याबरोबरच्या फोटोमुळे अनेक चर्चांना उधाण आलंय. कृष्णराज महाडिक आणि rinku rajguru कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात गेले होते. तो फोटो त्यांनी फेसबुकवर शेअर केला. या फोटोमुळे अनेक चर्चांना उधाण आलं होतं. आर्चीला खरा परशा मिळाला, दोघांचं जमलं आहे का, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. यावर आता स्वतः कृष्णराज महाडिक यांनी साम मराठीशी बोलताना स्पष्टीकरण दिलंय. माझ्या आणि रिंकू राजगुरूच्या फोटोमुळे गैरसमज करू नका. रिंकू माझी फक्त चांगली मैत्रीण आहे. एका कार्यक्रमासाठी त्या कोल्हापूरला आल्या होत्या. त्या निमित्तानं माझी आणि रिंकूची भेट झाली, म्हणून आम्ही एकत्र महालक्ष्मीच्या दर्शनाला गेलो होतो. तिथे एकत्र फोटो काढला, जो फोटो माझ्या सोशल मीडिया टीमनं पोस्ट केला. त्यावरून खूप अफवा पसरवल्या जात आहेत. आमच्या दोघांच्या कुटुंबाला या नात्याबद्दल विचारलं जात आहे, पण तसं काहीच नाहीये. त्यामुळे कृपया कोणीही गैरसमज करू नका. आम्ही ठरवूनच भेटलो होतो, पण या फोटोचा वेगळा अर्थ काढला जातोय. आम्ही फक्त चांगले फ्रेंड्स आहोत, त्या पलीकडे आमच्यामध्ये काहीच नाही, असं स्पष्टीकरण कृष्णराज महाडिक यांनी दिलंय. दरम्यान कृष्णराज महाडिक यांनी हा फोटो पोस्ट केल्यानंतर कमेंट्सचा अक्षरशः पाऊस पडला. राधाकृष्णाची जोडी, नांदा सौख्य भरे अशा अनेक पॉझिटिव्ह कमेंट्स पाहायला मिळत आहेत. तर रिंकू आणि कृष्णराज यांच्या या फोटोवर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.